नमस्कार मंडळी, श्री गणेश मँगोज या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. हापूस आंबा सीझन दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे आणि एक पाच सहा दिवसावर आता गुढीपाडवाचा शुभमुहूर्त आहे. तरी आपण आपली जे प्रेम आम्हाला दाखवलेलं आहे, गुढीपाडव्याच्या ऑर्डर इतक्या आमच्याकडे बुक झालेल्या आहेत की आता सध्या आमच्याकडे आंबा जेवढा आहे त्यापेक्षा जास्त ऑर्डर आपल्याकडे आलेल्या आहेत. तर नेमका ह्या वर्षीचा हापूस आंबा कसा आहे तो दाखवण्यासाठी आपण हा खास व्हिडिओ बनवतोय. तर आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हा आहे आपला अस्सल देवगड हापूस. हा पाच डझनाचा आंबा आहे, म्हणजे कच्चा असताना हा अडीचशे ते तीनशे ग्रॅम होता आणि पिकल्यानंतर साधारण याचं वीस ते तीस ग्रॅम वजन कमी होतं. तर आता तुम्ही हा बघू शकता, हा अस्सल देवगड हापूस आहे. अं, आपला शंभर टक्के नैसर्गिक ऑर्गॅनिक, याच्यावर आपण कुठलंही केमिकल वापरलेलं नाहीये पिकवताना. आपण आडीमध्ये हा आंबा पिकवतो. आडीमध्ये पिकाला साधारण आंब्याला, म्हणजे आडी म्हणजे काय, तर भाताच्या पेंढ्यामध्ये आपण आंबा ठेवतो आणि साधारण दहा ते बारा दिवसामध्ये हा आंबा पिकतो. तर आता मी तुम्हाला या आंब्याचं कटिंग करून दाखवणार आहे की हा आंबा आहे तरी कसा. तर हापूस आंबा सीझन देवगड हापूस आंबा सीझन दोन हजार पंचवीस आणि हा आपला देवगड हापूस दोन हजार पंचवीस. आज तारीख आहे मार्चची पंचवीस तारीख. तर आपण आता मार्च दोन हजार पंचवीस तारखेला आपण आता हा हापूस आंबा कट करतोय. तुम्हाला मी आता दाखवतो. हे बघा, आता बघा मी तुम्हाला दाखवतो. याला तुम्ही असं कट करून एक छानपैकी खाऊ शकता. बघा आंब्याची क्वालिटी बघा. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला एक दाखवतो आपला देवगड हापूस आंबा. आपला हा देवगड हापूस आंबा ओळखायचा कसा, तर आता हे बघा, हे जे आंब्याची साल असते ही अशी हाताने निघते. हे बघा, हे बघा, ही अशी हाताने साल निघते आंब्याची. म्हणजे जशी आपण केळी सोलतो तर केळी जशी सोलली जाते त्याप्रमाणे ही साल तुम्हाला दिसेल, म्हणजे निघते ही साल. हे बघा अशी, हे बघा, हा आपला ओरिजिनल देवगड हापूस. हे बघा आता, हे बघा. आणि असा जर तुम्ही आंबा खाल्लात, म्हणजे असा साल काढून जर तुम्ही आंबा खाल्लात तर तो आणखी गोड लागतो. आता मी तुम्हाला याच्या वरच्या वर कापून दाखवतो. हे बघा, कुठेही खराबी नाही, काही नाही, तुम्ही चेक करू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, कुठेही खराबी नाही, काहीच नाही. आणि हा खाताना इतका गोड लागेल, मी तुम्हाला आता थोडा खाऊन दाखवतो. आणि आंब्याचं एक खासियत तुम्हाला सांगतो, हापूस आंबा जो असतो त्याचा हा देठा जवळचा जो भाग असतो हा सगळ्यात जास्त गोड असतो. हा खूप गोड लागतो. हा भाग पर्टिक्युलरली, हा एवढा जो भाग असतो हा खूप गोड लागतो. म्हणजे सगळ्याच आंबा गोड असतो, पण त्यातल्या त्यात हा भाग खूप गोड लागतो. मी तुम्हाला आता खाऊन दाखवतो.
ए वन. मंडळी, आपणालाही असे हापूस आंब्याची चव घ्यायची असेल, हा आंबा तुम्हाला मी कापून दाखवला आणि आपल्याला अस्सल देवगड हापूस आंबा पाहिजे असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. माझा मोबाईल क्रमांक आहे nine five zero three two five eight three zero two, पंच्याण्णव शून्य बत्तीस अठ्ठावन्न तीनशे दोन. श्री गणेश मँगोज हे आपलं हक्काचं ठिकाण आहे, जिथे तुम्हाला शंभर टक्के नैसर्गिक हापूस ऑर्गॅनिकली पिकवलेला, कोणतंही केमिकल न वापरता आपण देतो. आणि आपणा सर्वांनी विनंती आहे की आम्हाला माहिती आहे की तुमचं खूप प्रेम आहे, प्रत्येकाला हापूस आंबा खायचा आहे, पण यावर्षी कसं झालंय की आंब्याचं उत्पादनच खूप कमी असल्यामुळे, म्हणजे बदलतं हवामान, अवकाळी पाऊस याच्यामुळे आंब्याचं उत्पादन मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये फक्त तीस टक्के आहे. त्यामुळे यावर्षी थोडासा आंब्याचा दर जास्त आहे, पण पुढच्या महिन्यात म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये थोडासा दर कमी होईल आणि तुम्हाला सर्वांना हापूस आंबा खाता येईल. तर आपलं असंच प्रेम असू द्या आणि लवकरच आपण भेटूया एक नव्या व्हिडिओ सोबत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम-, आम्हालाही त्याचा, अ, फायदा होईल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. श्री गणेश मँगोजला नक्की कॉन्टॅक्ट करा आपला अस-, अस्सल देवगड हापूस आंबा खाण्यासाठी. आपण या व्हिडिओला बराच वेळ दिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.